या ठिकाणी भाषणात सांगण्यात आलं, मला वाटतं आपण जे मानचिन्ह दिलं त्याचं वाचन करत असताना हे काटेरी मुकुट नेमकी कोणाच्या डोकी ठेवावं हे मोठा प्रश्न Maharashtra त होता असं आपण म्हणाला. पण मला वाटतं जेव्हा जेव्हा Maharashtra त संकट येतं अथवा देशात कामगिरी करायची वेळ येते तेव्हा तेव्हा कोकणी माणूसच पुढे येतो. आणि म्हणून ही जबाबदारी स्वीकारतानाही मला कुठलेही काटे दिसले नाही, मला दिसला तो कोकणी माणसामधला न्यायाचा बाणा आणि तोच हाती घेऊन आपण ही जबाबदारी स्वीकारली. बांधवांनो, आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्या संविधानाने खरं तर तीन प्रमुख असे सेक्शन्स केलेले आहेत. आपल्याकडे एक्झिक्युटिव्ह म्हणजेच आपलं कार्यकारी मंडळ, लेजिस्लेचर म्हणजेच विधिमंडळ आणि ज्युडिशरी म्हणजे कायदेमंडळ असे तीन विंग्स केलेले आहेत आणि या तिघांनाही समान अधिकार दिलेले आहेत. संविधानाने या तिघांनाही जे अधिकार दिलेले आहेत यातून या देशातल्या आपली लोकशाही जी आहे ती कायम ठेवण्याची जबाबदारी या तिघांवर दिली आहे. परंतु या देशात चौथा स्तंभ असा आहे जो खरं तर या तिघांकडनंही योग्य कार्य करून घेतो आणि तो चौथा स्तंभ म्हणजे आमचं हे मीडिया आहे, आमचे पत्रकार मित्र आहेत, आमचे पत्रकार बांधव आहेत. खरं तर निकाल देतानाही मला अनेक वेळा विचारलं गेलं, तुमच्यावर दडपण होतं का, तुमच्यावर टीका होत होत्या, त्याबद्दल तुम्हाला अडचण वाटत होती का, त्यामुळे तुमच्या निकालात काय फरक आला का? मी त्यांना सातत्याने हेच सांगितलं की जी साथ माझ्या पत्रकार मित्रांनी मला दिली आणि या पत्रकार समाजाने मला दिली, त्यामुळेच कदाचित मी योग्य आणि निरपेक्ष असा निर्णय देऊ शकलो. त्याचं कारण ज्या संपूर्ण कालावधीत एकाही मीडिया हाऊसनी म्हणा, वृत्तपत्रांनी म्हणा, चॅनलनी म्हणा, कुठचीही स्पेक्युलेटिव्ह किंवा अध्यक्षांविषयी चुकीची बातमी दिली नाही आणि अध्यक्षांना सातत्याने योग्यरित्या न्यायबुद्धीने त्यांचे काम करायला दिले. याला म्हणतात जबाबदार पत्रकारिता आणि ती या देशात असल्यामुळेच या देशातली लोकशाही अधिक बळकट होत आहे.